नमस्ते तुम्हा सर्वांना. तर बघू शकता मी आज पाणी मारायचं आहे टेरेस बनवलेलं त्याच्यावर. तर नळ चालू केला आहे आणि तिथं मोटर जोडलेले आहे. तर मी आता वायर लावून मोटर चालू करणार आहे. बटन टाकलं आहे. तर मी चालले आता वरती टेरेसवर आणि पाणी आलं का बघते नळाला. तर बघू शकता आता मी चालली जिन्यावर, वरती चालली आहे आणि बघती जिन्याला नळाला पाणी आलेलं आहे का नाही. तर पाणी आलेलं आहे. तर मी आता पाणी मारून घेते बांधकामावर. कसं झालं आहे आमचं टेरस? तर खूप दिवसांनी बनवलं आहे. पैसे नसल्यामुळे आपलं हळूहळू काम चालू आहे करायचं घराचं. तर आम्ही ना एकाच खोलीमध्ये राहत आहे पत्र्याच्या. तर पटकीने उरकून घ्यायचं आहे काम, पण आपलं हळूहळू करायचं कसं तरी. तर चालू आहे आमचं बांधकाम. आणखी टेरेस बनवून झालेलं आहे आणि टोपी राहिली आहे निमी अर्धी. तर पाणी मारणं खूप गरजेचं असतं. तर आता मी चालली आहे रानामध्ये. तर रोहन पण माझ्याबरोबर आलेला आहे. त्याला लागले आहे शाळेला सुट्टी. तर तो माझ्याबरोबर चालला आहे मोटर चालू करण्यासाठी रानामध्ये. तर पाईप ही जोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी आता निम्या रस्त्यामध्ये आले. तर खूप गवत हे असतंय रानामध्ये. तर ऊस पण मोठा झालेला आहे. तर सोबत रोहनला घेऊन चालले आहे मी. तर चाललेलीच आहे मी. आणखी लांब खूप जायचं असतंय. विहीर आमची लांब आहे घरापासून. तर गप्पा चालल्या होत्या आमच्या थोड्याफार दोघांच्या. तर आता मी आलेले आहे रानामध्ये. तर ऊस मी दाखवते कसा आला आहे आमचा. तर ऊसाची काही लागवड होत नाही आणि उंच होई नाही ऊस, खूप छोटाच आहे. तर असा आलेला आहे आमचा ऊस. तर मी आता पाय लावायचा आहे घरी पाणी नेण्यासाठी. तर तिथं टाळी लावली आणि त्याच्यानंतर मग पाय काय बसना माझ्याकडून, लय अपदा करतो पाय बसवण्यासाठी. तर ह्यांनी गेलेले आहेत कामाला, तर मलाच बसवावं लागतो पाईप. आणि घरी पाणी हे मारण्यासाठी लागतं. तर मी बसवते पाईप. आणि दारामोहरं पण ऊस आहे, तर भिजवण्यासाठी म्हटलं करावं मोटर चालू. तर पाईप लावला मी. आता नट लावत आहे, एक राहिला आहे नट लावण्याचा. तर नट लावल्याच्या न बसून पानं घ्यायचं आणि आवळायची टी. तर बघू शकता मी कशी आवळते टी. ते खूप लोकांना वाटतं की मी ही रील्स ही बनवते, हिला काही कामही नसतं, पण खूप काम असतात मला. सगळं मी घरचं गुरं ही दारी सगळं काम घरचं मी एकटी हँडल करते. आणि ह्यांनी कामाला जातात, ह्यांनी पेंटर आहेत, तर ही घरचं काही बघत नाहीत. माझ्याकडं सगळं असतं बघण्याचं घरचं.
तर चला, मी चालली आता मोटर हिरीवर आलेली आहे मोटर चालू करण्यासाठी. तर बघू शकता, पाणी आणि हिर गच्च भरलेले आहे. खूप दिवसांनी तुम्हाला विहीर दाखवते. तर कशी वाटली आमची विहीर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला, आता मोटर चालू करते मी. तर बघू शकता, कुलूप लावलेलं असतंय, कारण की कोणी पण येऊन मोटर चालू करू शकतो. तर मोटर ही चालू केली आणि कुलूप लावलं मी. कुलूप लावल्याच्या नंतर मग रोहन काय करतोय तिकडं बघते मी. तर बघू शकता, आमचा ऊस कसा आला ते मी दाखवत आहे तुम्हाला इथं विहिरीपाशी. तर इथं रोहननी नळ चालू केलेला आहे. तिथं पाणी हे विहिरीवर थोडंफार काही विहिरी पसला कडचा ऊस भिजत नाही, तर मग नळ काढलेला आहे. तर रोहनने चालू केलेला आहे नळ. तर रोहनला मी म्हणते घरी चल घरी चल, तो काही नळापासून येत नव्हता, तर आलाय आता. तर खूप ऊस कापतोय अंगाला. आणि घरी आली मी, तर घरी बघा टीपशी मोटर चालू झालेली आहे. तर रोहन आमचा विहिरीवरच पानं विसरून आलता, तर रोहनला परत लावलं मी विहिरी पानं आणण्यासाठी. तर आता टाकी ही भरून घेतली मी आणि आता उसाव पाणी लावते पाईप लावून. तर बघू शकता, मला जमतंय का सगळं करायला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी कशी एकटी हँडल करते सर्व. तर खूप बायकांना वाटतं हिला काय कामधंदा नसतोय, रील्स काढत बसते. तर माझी मी कशी करते मलाच माहिती आहे. मी सगळं काम हँडल ही करून रील्स ही काढते आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करते. तर बघू शकता, शेळ्या पण आहेत आम्हाला 3. तर मी आणि 5-6 शेळ्या विकून टाकल्या, काही एकटीला जमत नाही एवढं. तर एक गाय पण आहे. तर ऊस मी दाखवते दारापासला कसा आलाय ती. दारा पुढचा मस्त आलाय, पण रानातला काही एवढा चांगला नाही आला.
तर आजचा व्हिडिओ एवढाच असणार.
तर
मंजू
मंजूला बंधन ठेवलं.